जो को कोविडच्या कालावधीमध्ये जो ऑक्सिजन सिलेंडर बसलेला आहे एम एल टँक या टँकच्या पैसे आहे, पण या टँक जो वारंवार ह्याची लिकेज गॅस साठल्याने हा ऑक्सिजन याची मर्यादा कमी करायला लागते, पण यामुळे या ठिकाणच्या भागामध्ये काही समभ्रम निर्माण होतो. त्यामुळे या ठिकाणचा ऑक्सिजन जो लिकेज झाले असे प्रमाणात यांचे मेंटेनन्स करणारे जे सिव्हिलचे विशाल करके आहेत, आपण याची बात करणार. कसं हे काय कसं काय होत आहे आपण सांगणार का काही?
नमस्कार, माझं नाव विक्की हरिश्चंद्र खोकर. तर या जो एल एम ओ प्लांट आहे यामध्ये दोन काटे आहेत, मी तुम्हाला आता दाखवेल. तो काटा जर दहाच्या वर प्रेशर गेलं तर ते मला प्रेशर रोज कमी करावं लागतं. तर ज्यावेळेस आपण कमी केलं तर तो तुम्हाला मी आता करून दाखवेल काटा दहाच्या वर असल्यावरती, आणि ते ऑटोमॅटिक प्रेशर कमी होतं, जेणेकरून आतमध्ये व्यवस्थित प्रमाणात आणि व्यवस्थित मात्रेमध्ये ओटू आपल्या सर्व रुग्णांपर्यंत पोहोचावा. हां, तर मी तुम्हाला आता करून दाखवतो.
आपण आला प्रॅक्टिकल कसं आहे हे करून दाखवतो.
हो, दाखवतो. चला,
या बघ,
हे जे काटे आहेत वर, हा हे हे जे वरती काटे आहेत वर, ते बघा, ते दोन घड्याळ कधी बारावर जातो, प्रेशराईज वाढतं, तर ते हे मला हा कॉक आहे, हा कॉक आहे जो हा प्रेशर कमी करण्याचा कॉक आहे.
इधर देखो,
तर आता इथं सोडल्यावर तुम्ही पहा, कुठल्याही प्रकारची हानी होत नाही किंवा कुठल्या प्रकारची गळती होत नाही. हे बघा, हे असं मला सोडावं लागतं जेणेकरून काटा सात पाच ते सात एवढ्या प्रेशरवरती असावा, जेणेकरून व्यवस्थित रुग्णांपर्यंत आपला जो हा एल एम प्लांटचा ओटो आहे तो सुरक्षित पोहोचेल. यासाठी हे रोज करावं लागतं. पण अशी कुठल्याही प्रकारची भीती नाही. नागरिकांमध्ये जर असं गैरसमज होत असेल की लिकेज होतंय किंवा काही प्रॉब्लेम, तसं काहीही नाही आहे. सर्वांनी असं कुठल्याही प्रकारची भीती मनात बाळगू नये, एवढंच म्हणणं आहे. धन्यवाद.
जो या ठिकाणी बर्फ साठलाय त्याबद्दल काय सांगताल?
हां, तर या या एल एम ओ प्लांट हा याच्यामध्ये जो लिक्विड असतो त्याचं एवढं थंड मायनस डिग्री तापमान असतं आतमध्ये की आपण पाहू शकतो की या पाईपवर सुद्धा बर्फ जमा होतो. हे जे आम्ही आत्ता काढलेले पाण्याने आम्हाला प्रेशराईज वरती आम्हाला शॉवर पण दिलेला आहे बर्फ ज्यावेळेस, आणि हे नॅचरल आहे, ते होतच दररोज दररोजच होतं ते. तर ते आम्हाला हे व्यवस्थित पाण्याने वगैरे प्रेशराईज देऊन काढावं लागतं. तुम्ही पाहू शकता आता पण आता आम्ही काढतच होतो तेवढ्यात तुम्ही आलेले. आता हा प्रेशर आम्हाला पाण्याने हे सर्व इथं हा पूर्ण बर्फ असं त्या लिक्विड जे मायनस डिग्रीचं जे तापमान आहे त्याच्यावरून हा बर्फ असं जमा होतो, पण आम्हाला रोज ते मोकळं करावं लागतं. या दोन गोष्टी दररोजच्या आम्हाला करावं लागतात.
स्टार्ट.
या ठिकाणी जे सातारा श- सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे क- के- कोविड कालामध्ये जो ऑक्सिजन टँक बसवला होता, त्यामुळे एल एम टँक आहे, त्याचा वारंवार याचा मेंटेनन्स बघणार आहेत. त्याची काळजी घेण्यासाठी जो अ, त्याच्यामध्ये साठणारा एच टू ऑक्सिजन असेल, त्यामुळे लिक अ, जी बर्फाची क्षमता आहे तो दररोज अ, तपासली जाते. त्यामुळं या ठिकाणी कोणतीही लिकेज, ऑक्सिजन कुठलाही लिकेज होत नाही असे समभ्रम नागरिकांनी करू नये व कुठली भीती या बाळगू नये. अजित सोनवणे, Public Tv Marathi.